वा. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बत्तीस मणी सोन्याचं सिंहासन उभा केलं आणि लोककल्याणकारी रयतेचं राज्य इथं निर्माण झालं. जन्मल्यावर इथले आयुष्य सुरू होत नाहीत, मेल्यानंतरच इथले आयुष्य सुरू होतात, असा नवा अध्याय या मातीनं इतिहासाला घालून दिला. या परंपरेतलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदरावर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासा जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं संभाजीराजे. बघता बघता संभाजीराजांच्या बाललीलांनी सगळ्यांची मनं हरकू लागली, पण त्याचवेळी नियतीनं कृती केली. अवघं सव्वा दोन वर्षाचं वय असताना संभाजी राजांच्या मातोश्री सईबाई महाराणी साहेबांचं निधन झालं. डोईवरनं मातृत्वाचं चक्र हरपलं, पण पिता शिवाजीराजे पाठीला मरण बांधून मुलूकभर दौड घेणारे, पित्याची छत्रछाया वाट्याला यावी कशी, अशा वेळी सामने आल्या जिजाऊ. अजून दुसरे शिवराय घडवायची ताकद या जिजाऊंच्या ठाई आहे सांगत. आणि जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजी राजांचं बालपण सावरलं गेलं. संभाजीराजे चालणं बोलणं शिकले, संभाजीराजे लिहिणं वाचणं शिकले, संभाजीराजे नाना कला नाना विद्याच्यामध्ये पारंगत झाले. धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र याच्यामध्ये संभाजीराजे माहीर झाले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा सोळा भाषा यायला लागल्या संभाजी महाराजांना. मराठी येते, हिंदी येते, उर्दू येते, कन्नड येते, तामिळ येते, हिब्रू येते, पाली येते, संस्कृत येते, पोर्तुगीज येते, अरबी येते, फारसी येते. एवढंच नव्हे तर महाराजांच्या राज्याभिषेकाला उपस्थित असताना हेनरी ऑक्झेंडिन लिहितो, या छोट्या युवराजानं माझ्याशी इंग्रजीतून संवाद साधला. साडेतीनशे वर्षापूर्वीच्या शंभू राजांना इंग्रजी सुद्धा येते. नुसत्या या भाषा येतच नाही, या अनेक भाषांमधून संभाजी महाराजांनी काही काव्यग्रंथ लिहिले. राजकारणाची चर्चा करणारा बुधभूषण, नखशिखा, नायिका भेद, तर अध्यात्माची चर्चा करणारा सात शतक हे संभाजी महाराजांनी लिहिलेले ग्रंथ. वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषणम या ग्रंथामध्ये श्री गणेशाचं संस्कृत मधून.
वर्णन करताना संभाजी महाराज लिहितात, पद पद्म पत्र समाचरण जग जीविकन धकर बकर ना विललित कविर उदर लंबित विशाल वर उरगती मुंडी देत कर देत चार फल एक दंत सुंड लवत हरिजात सकल बल. हे वयाच्या चौदाव्या वर्षी संभाजी राजांनी श्री गणेशाचं केलेलं वर्णन आहे. बुद्धीच्या बाबतीमध्ये प्रचंड झेप संभाजी महाराजांनी घेतली, पण त्याचवेळी व्यायामाची आवड सुद्धा जोपासली. मलखांब, भालाफेक, दांडपट्टा, घोडेस्वारी याच्यामध्ये संभाजीराजे तरबेज झाले. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा आणि रणांगणावर एका पायावर वळवणारा एकच योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. ही कला परत दुसऱ्या कोणाला कधी जमलीच नाही. बघता बघता संभाजी राजांचं वय झालं आठ वर्ष आणि त्याचवेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजा जयसिंहाचं आगमन झालं. रयतेसाठी महाराजांना तह करावा लागला. पुरंदरासह तेवीस किल्ले दिले, पण त्याचवेळी शंभू राजांना मोगलांचं मनसबदार बनवावं लागलं. नव्हे, वयाच्या आठव्या वर्षी शंभू राजांचा प्रत्यक्ष राजकारण प्रवेश झाला. यथाकाल औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस आग्र्यात मोठ्या थाटात साजरा होणार होता. औरंगजेबानं सगळ्या मनसबदारांना निमंत्रण धाडली. एक निमंत्रण जसं शिवरायांना आलं तसे मनसबदार म्हणून शंभू राजांना सुद्धा. राजांना प्रश्न पडला, साडेआठ वर्षाची उमर आहे, या मुलकापासून त्या मुलकापर्यंत कसं न्यावं? ऊन वारा वादळ पाऊस हा कशी टक्कर घेईल? पण त्याच वेळी शिवरायांना कळून चुकलं, संभाजीराजे म्हणजे त्या शिवरायांच्या पोटाला पोर नाही, तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या कुशीत जन्माला आलेला मराठ्याचा पोर आहे. ते शौर्य ते धैर्य त्यांच्या ठाई आहेच, पण या निमित्तानं मुघली रियासतीचा, मुघली दरबाराचा, मुघली राजकारणाचा संभाजी राजांना जवळून अभ्यास करता येईल म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना सोबत घेतलं आणि या मुलखापासून आग्र्या मथुरेच्या त्या मुलखापर्यंतचा वैराण वनवास भोगत शंभूराजे महाराजांसोबत आग्र्यात पोहोचले. यथाकाल महाराज आग्र्यात औरंगजेबाच्या दरबारात हजर सुद्धा झाले, पण इथंच औरंगजेबाला धडे चाल टाकली. महाराजांना मागच्या रांगेत उभा केलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान उफाळला. भर दरबारात राजाने औरंगजेबाला फटकावलं. असा अपमान शहनशाह हिंदुस्तान आलमगीर राजा औरंगजेबचा कुणी केला नव्हता, तो सह्याद्रीच्या नरसिंहानी केला आणि राजे तिथून तडक बाहेर पडले. त्या दिवसापासून शिवाजी महाराज औरंग्याच्या दरबारात कधी गेले नाही, पण महाराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या दरबारात येत जात राहिले. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबाने या नऊ वर्षाच्या शंभूराजाला विचारलं, शंभूराजे, आपण उत्तम कुस्ती खेळता असं आम्ही ऐकून आहे, आपण उत्तम मल्लविद्या जाणत असं आम्ही जाणून आहे. मग शंभूराजे, आमच्या दरबारात सुद्धा चांगले चांगले मल्ल आहेत, आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी तुम्ही कुस्ती खेळाल का? तसा नऊ वर्षाचा छावा कडाडला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सभा हे महाराष्ट्राचं पाणी होतं. नऊ वर्षाच्या शंभूराजांनी आपल्या स्वाभिमानाची चुणूक औरंगजेबाला दाखवली होती. औरंगजेबानं इथं शंभूराजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि शंभूराजांची गंमत करावी म्हणून दिलेर खानानं त्याला विचारलं, शंभूराजे ये इतना बडा हाथी दक्खन कैसे ले जाओगे? आणि नऊ वर्षाचे शंभूराजे म्हणाले, हाथी चला के ले जाएंगे, नहीं तो उस पे बैठ के जाएंगे. पर दिलेर खां साहब, आपने जो हमारे तेईस किले लिए हैं वो आप दक्खन से दिल्ली कैसे लाओगे? दिलेर खानाचा चेहरा बघण्यासारखा झाला. नऊ वर्षाच्या छाव्याची करामत होती, पण त्याच वेळी औरंगजेबाची जहरी चाल रंग टाकू लागली. महाराजांना ठार मारायचाच बेत होता. फौलाद खानाची फौलादी विटी महाराजांच्या गळ्याभोवती आवळली जाऊ लागली. महाराजांना कैदेत बाहेर पडताच येत नव्हतं. अखेर सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या महाराजांनी शंभूराजांवर सोपवल्या. कारण औरंग्याच्या महालापासून त्या कुंभाराच्या वाड्यापर्यंत शंभूराजे बिनधोक येत जात होते. अखेर सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या शंभूराजांनी अशा पेरल्या की जे स्वप्नातही शक्य होणार नाही ते सत्यात उतरवून महाराष्ट्राचा नरसिंह निसटला. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण आपल्या एकुलत्या एक पुत्राला मागं ठेवून यावेळी एका पित्याचं काळीज व्याकुळ नसेल का? यावेळी एका पित्याचा जीव गलबलला नसेल? अरे नऊ वर्षाचा पोर आहे, कसं ठेवावं मागं? मरणाच्या दारात, मृत्यूच्या गोट्यात, औरंग्याच्या दरबारात जर काय भलतं सुलटं झालं तर? पण त्याहून विशेष महाराजांना चिंता याची की ऐन निरोपाच्या क्षणी जर एवढ्याशा शंभूराजांनी विचारलं, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? दर्यातून हटला असता बाबा, धरणीकंप झाला असता, कोसळला असता आभाळ, तर विचारलं असता शंभूनी, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? पण त्या ऐन निरोपाच्या क्षणी हा नऊ वर्षाचा पोर आपल्या पित्याचा हात हातात घेऊन धीरदांतपणे सांगत होता, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज अधिक आहे, आपण बिनधोक या. आणि पित्याला जाणीव झाली, पुत्र जाणताच झालाय. यथाकाळ राजे राजगडावर पोहोचले आणि राजगडावर पोहोचल्या पोहोचल्या राजांनी वार्ता उठवली. वाटेत संभाजी राजांचं निधन झालं. वयाच्या नवव्या वर्षी शंभूराजांच्या पाठीला जे मरण बांधलं गेलं ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणाला निधड्या छातीनं सामोरं जाईपर्यंत ते मरण शंभूराजांची सोबतच करत राहिलं. राजगडावर संभाजी राजांचे अंत्यविधी उरकले. हा सगळा काळीज दाह राजे आतल्या आत सोसत होते. मासाहेब जिजाऊ रडून रडून थकल्या होत्या, पण महाराजांना धड बोलता येत नव्हतं आणि मणीचं कूच खोलता येत नव्हतं. महाराजांनी टाकली होती छोटी छलांग आणि तिनंच काम केलं. शंभूराजांचं वाटेत निधन झालं. ही वार्ता औरंगजेबाला मिळाली आणि औरंगजेबानं पाठलाग थांबवला. सबब शंभूराजांना काशीपंतांच्या बरोबर राजगडावर सुखरूप परत आणतात. पण गेलेले शंभूराजे वेगळे होते, परत आलेले शंभूराजे आता झाले होते वेगळे. झालं ते परिपक्व, मुघली रियासतीचा, मुघली दरबाराचा, मुघली राजकारणाचा अगदी जवळून अभ्यास केलेले. यथा काल संभाजीराजांचं वय झालं चौदा वर्ष. आणि एके दिवशी महाराजांनी शंभूराजांना विचारलं, शंभूराजे आपण लेखणी तेज चालवता, पण आपली तलवार आणि कडाडला छावा आज्ञा जाग्यावर आहे आणि आज्ञा सुटली गुजरात खंबात प्राण टिपण्याची आणि काळ्या कमीन ढगामध्ये पाण्याचा लोट उरात घ्यावा तसा शौर्याचा लोट उरातून छावा कोसळला. गुजरात टिपलं, खंबात तुटलं, सर्व रामनगर ताब्यात घेतलं, खासे बाबेराव खासे कैद केले. संभाजींच्या युद्धनीतीने अनेकांच्या नजरा विस्फारल्या, काशी जीत मिळाली, वार्ता राजांना कळाली आणि कडाडले राजे त्या पती तोफांना आमचा बछडा काशी जीत घेऊन येतोय. आणि संभाजी राजांच्या पराक्रमाची पहिली मुद्रा स्वराज्यावर उमटली. तेव्हापासून महाराज फक्त मोहिमा खायचे आणि रणमैदानात झुंजायचे ते संभाजीराजे. संभाजी महाराजांच्या शौर्यानं स्वराज्य पुलकित झालं. त्यांच्या समशेरीच्या तेजानं स्वराज्य सीमा उभारू लागल्या, स्वराज्य उंचीवर पोहोचलं. खरं तर ॲबे करे नावाचा एक फ्रेंच प्रवासी लिहितो, शंभूराजांच्या हाताखाली लढण्यात त्यांच्या सैन्याला कोण धन्यता वाटते? असं भाग्य ज्यांच्या वाट्याला त्याला जीत लांब नसते. संभाजीराजे फक्त जिंकण्यासाठी जन्माला आले होते. महाराज सांगत होते, आमच्या पोटी रुद्र जन्माला आलाय, रुद्र. संभाजी महाराजांच्या शौर्यानं स्वराज्य गरजू लागलं. वय वर्ष झालं सतरा वर्ष. महाराष्ट्र तेवढ्या आनंदानं न्हावून गेला होता. रायगड तर अगदी ओला चिंब झाला होता. साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य हटणार होतं. रायगडाच्या माथ्यावर स्वातंत्र्य सूर्याचं प्रकटीकरण होणार होतं. राजे छत्रपती होणार होते आणि झाले. या म्लेच्छ पातशाहीमध्ये एक मराठा एवढा पातशाह झाला, ही गोष्ट काही साधी झाली नाही असं बखरकारांनी त्याचं वर्णनही केलं. राजे छत्रपती झाले. पण त्याच वेळी आणखीन एक घटना घडली. मराठे आतापर्यंत सरदार होत होते, शंभूराजे पहिले युवराज झाले. मराठे आतापर्यंत जास्तीत जास्त वजिरी मिळवत होते, संभाजीराजे पहिले छत्रपती पुत्र ठरले. अर्थात या घटनेपर्यंत शंभूराजांवर एकही डाग नाही, त्यांच्या चरित्रावर एकही आरोप नाही. पण शंभूराजे युवराज झाले आणि त्यांच्या चरित्राच्या पाटाचं पाणी अशा काय वळणाला वळवण्यात आलं की मूळचे शंभूराजे झारवून गेले. खरं तर आम्हाला चकचकीत पॉलिस्टर जगण्याची सवय आहे. दादा कोंडकेंच्या चित्रपटात एक गाणं आहे, चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटावर मोत्याचा घास तुला पुरवीन, आम्हाला बरं वाटतं, चंदनाचा पाट आहे, सोन्याचं ताट आहे, मोत्याचा घास आहे आणि भरवायला ते आहे म्हणल्यावर आनंदच आहे. पण हेच गाणं माझ्यासारख्यानं जरा वेगळ्या पद्धतीनं म्हटलं, पापडीच्या पाटावर, जर्मनच्या ताटावर हायब्रिडचा घास तुला भरवीन ग. ऐकायलाही बरं वाटत नाही, खायलाही बरं वाटत नाही, बोलायलाही बरं वाटत नाही. आमची नेमकी हीच आवड इथल्या चित्रपट निर्मात्यांनी, नाट्य निर्मात्यांनी टिपली. संभाजी राजांवर आतापर्यंत साठ नाटकं आणि सत्तावीस चित्रपट येऊन गेले, पण हे सगळे संभाजी महाराजांच्या चरित्राचं पाणी बदनामीच्या बळचण्याला नेऊन ठेवणार आहे. थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा, गोदावरी, तुळसा ही या सृष्टीत कधीही जन्माला न आलेली स्त्री पात्र जन्माला आलेल्या संभाजीराजांबरोबर जोडली गेली आणि संभाजीराजांचं चरित्र चुकीच्या दिशेला वळवण्यात आलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात अहो तो औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबर आपल्या बापाविरुद्ध बंड करून मदत मागायला आला तो थेट महाराष्ट्रात, कारण त्याला माहिती आहे उभ्या हिंदुस्थानात औरंगजेबाशी टक्कर घेईल असा एकच योद्धा आहे आणि त्या योद्ध्याचं नाव आहे संभाजी महाराज. तो आला इथं. दिल्लीच्या राजकारणासाठी संभाजी महाराजांनी त्याला जवळ केलं. रायगडाच्या पायथ्याला पालीला त्यांची भेट झाली आणि आपल्या मैत्रीचं प्रतीक म्हणून संभाजी महाराजांनी एक मोत्याचा कंठा या अकबराला भेट म्हणून दिला. आणि संभाजी महाराजांनी मैत्रीचं प्रतीक म्हणून दिलेला मोत्याचा कंठा या नादान अकबरानं एका नर्तकीला देऊन टाकला. ही वार्ता संभाजी महाराजांना कळाली आणि संतापले राजे, ज्याला मैत्रीची कदर नाही त्याच्याशी पदरामाला जोडायचाच नाही, ते थोर त्याच्या सवलती बंद करा तुरंत. का आपण दिलेला मोत्याचा कंठा अकबरानं नर्तकीला दिला ही साधी गोष्ट संभाजी राजांना सहन झाली नाही. ते स्वतःच्या चरित्र्याबद्दल कशी असते? संभाजी राजांच्या चारित्र्यात फक्त एकच नाव येतं, श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाई, दुसरं नाव नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य जेवढं शुद्ध आणि स्वच्छ आहे तितकंच छत्रपती संभाजी महाराजांचं चारित्र्य ही स्वच्छच आहे, हे पहिलं आम्ही लक्षात घ्यायला हवं. खरं तर आणखीन एक आरोप केला जातो, संभाजीराजे व्यसनी, संभाजीराजे स्वैराचारी. अहो काय काय नाटकात त्यांची एंट्रीच हातात ग्लास घेऊन, कुठून शब्द आपले? आमच्या साताऱ्याला ग्रँट नावाचा इंग्रज अधिकारी होता, त्यांनी पहिल्यांदा मराठ्यांचा इतिहास लिहिला. तो इतिहास लिहिण्यासाठी औरंगजेबाच्या दरबारी असणाऱ्या अकबारी खाफी खानाच्या लेखनाचा त्यांनी आधार घेतला. आता खाफी खान संभाजीराजांचं वर्णन काय करतो? खाफी खान लिहितो, संभाजीराजे स्वतःच्या शौर्याच्या बळावर एवढे बुलंद आणि बलाढ्य झाले की कुणी शत्रू त्यांच्यावर आक्रमण करणार धजावेना, जणू संभाजीराजांना आता सत्तेची नशा चढली आहे. काय लिहितोय खाफी खान? संभाजीराजे स्वतःच्या शौर्याच्या बळावर एवढे बुलंद आणि बलाढ्य झाले की कुणी शत्रू त्यांच्यावर आक्रमण करायला धजावेना, जणू संभाजीराजांना सत्तेची नशा चढली आहे. याचंच भाषांतर ग्रँट डफनं इंग्रजीत केलं, सत्तेची नशा चढलेला राजा, intoxicated with the wine of folly and pride.
त्याचं भाषांतर बरोबर आहे. सत्तेची नशा चढलेला राजा, intoxicated with the wine of folly and pride. पण आपल्या लोकांचं इंग्रजी चांगलं, त्यांनी ग्रँड अपनं लिहिलेलं वाचलं, intoxicated with the wine, wine भेट होते संभाजी. अरे काय प्रकार आहे. एका पट्ट्यानं तर पत्रच आणलं, म्हणजे पुरावा आहे काय? संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना दारूची दोन पिंप मागवलीत. अरे बाबा, मागवलेली दारू प्यायची नाही, ती तोफेला लागणारी दारू आहे. एवढं जर तुला कळत नसेल तर तू लिहिताना घेतलेली का, याचं संशोधन झालं पाहिजे. सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही संभाजी महाराजांना, सुपारीच्या खंडाच. आणखीन एक आरोप संभाजी महाराजांवर, संभाजीराजे स्वराज्यद्रोही, छत्रपतींचा पुत्र मोगलांच्या कळपात दाखल झाला, दिलेर खानाला जाऊन मिळाला. आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक. वस्तुस्थिती काय आहे? मोगल आक्रमण करायच्या बेतात आहेत स्वराज्यावर, आणि अशा वेळी स्वराज्य राखायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट दक्षिणांची दक्षिण दक्षिणेत राहिली पाहिजे, हे महाराजांचं सूत्र. आणि या रणनीतीला आकार द्यायची जबाबदारी शिवाजी महाराजांनी संभाजी राजांवर सोपवली. त्याचा भाग म्हणून संभाजी महाराज गोळकोंड्याला गेले, गोळकोंड्याला तडाखा दिला, अखेर मादांना आकांना शरण आले. संभाजी महाराजांची भूमिका स्वीकारली, गोळकोंडा महाराजांसोबत आलं. आता राहिली होती आदिलशाही, पण त्याचवेळी दिलेर खान स्वराज्यात होता, महाराष्ट्रात होता. तो आदिलशाहीची युती करायच्या बेतात होता. आता आदिलशाही आणि मोगल या दोघांची युती झाली असती तर ते स्वराज्यावर चालून आले असते. स्वराज्यासाठी हे चालणार नव्हतं, म्हणून काहीतरी एका विलक्षण कृतीची गरज होती. आदिलशाही आणि मोगल एकत्र येता कामा नयेत, यासाठीच छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना स्वतः दिलेर खानाकडे पाठवलं. याचा परिणाम असा झाला, दिलेर खान जो स्वराज्यावर आक्रमण करणार होता ते आक्रमण रोखता आलं आणि दिलेर खानाचं आक्रमण आदिलशाहीकडे वळवता आलं. आता मोगल आदिलशाहीवर चालून आल्यामुळं आदिलशाहीच्या पायाखालची वाळू सरकली आणि तो मदत मागायला धावला तो थेट छत्रपती शिवाजी महाराजांकडे. म्हणजे कुतुबशाही आलीच होती, या कृतीने आदिलशाही आली, दक्षिणेची दक्षिण एक झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी राजांवर जी जबाबदारी दिली ती त्यांनी पार पाडली. दिलेर खानाकडे पाठवण्याचं हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता काही इतिहासकार आम्हाला सांगतात, अहो पण ते संभाजी महाराजांनी पत्र पाठवली दिलेर खानाला, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहे, आम्हाला पराक्रमाची संधी हवी आहे, आम्ही तुमच्याकडे येऊ इच्छितो. आता मला सांगा, हा जर महाराजांच्या गुप्त गोपनीय तटाचा भाग असेल तर संभाजी महाराज दिलेर खानाला असं लिहितील का, राजमान्य राजश्री दिलेर खान साहेबांशी शिरसाष्टांग दंडवत. त्याचं काय झालं, आमचे आबासाहेब नुकतेच कर्नाटकवरून परत आले, आमचं शस्त्र थकली, सैन्य मोठे, त्यामुळे आम्ही काय तुमच्या बरोबर लढू शकत नाही. त्यामुळे आमच्या आबासाहेब असं म्हणले, संभाजीराजे करता का असं, जाता का दिलेर खानाकडं, जावा जरा वर्ष दीड वर्ष त्यांना गाफील ठेवा, तोपर्यंत आम्ही इकडची तयारी उरकतो, झाली की तुम्हाला कळवतो, मग या माघारी. मग दिलेर खान साहेब कसं काय वाटतोय आमचा प्लॅन तुम्हाला, मग येऊ का तुमच्याकडं, काय म्हणताय तुम्ही?
जे गोपनीय आहे ते गोपनीयच राहील ना. आणि महाराजांचं राजकारण असंच राहिलंय. ते गणेवाडीला जातो म्हणून सांगतात आणि सुरतीची स्वारी करून येतात. ते वाटेत संभाजीराजांचं निधन झालं म्हणून सांगतात आणि संभाजीराजांना सुखरूप महाराष्ट्रात आणतात. आता सुद्धा महाराजांनी तीच राजकीय चाल वापरली. संभाजी महाराज स्वतःसाठी पळून गेले असं दाखवलं, पण वास्तविक ती राजकीय चाल होती महाराजांची. त्यामुळे संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी जे गरजेचं तेच केलं, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन एक आरोप केला जातो संभाजीराजांवर. संभाजीराजे राजाराम महाराजांच्या लग्नाला उपस्थित नव्हते, महाराजांच्या आजारपणाच्या वेळी ते हजर नव्हते. का? तर ते पन्हाळ्याला त्यावेळी कैदेत होते. संभाजी महाराज उभ्या आयुष्यात कधीही कुठेही कैदेत नव्हते, ही पहिली गोष्ट. मग ते राजाराम महाराजांच्या लग्नाला का नव्हते? याचं कारण त्यावेळी ते बुऱ्हाणपुराच्या स्वारीत लढण्यात गुंतले होते आणि कुठल्याही युद्ध लढणाऱ्या माणसाला कुणाच्या आजारपणाची किंवा लग्नाची बातमी दिली जात नाही. आता मला सांगा, संभाजी महाराज बुऱ्हाणपुरात लढतायत आणि कळलं राजाराम महाराजांचं लग्न आहे, मग लढता लढता संभाजी महाराज शत्रूला असं म्हणणार होते का, जरा भावाचं लग्न आहे, उरकून येतो, राहिलं लढू? तर काय प्रकार आहे? बुऱ्हाणपुराचं युद्ध संपून साधारण मार्चच्या शेवटच्या आठवड्यात संभाजी महाराज परत आले आणि अवघ्या काही दिवसात म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी पुरुषसिंह स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज नापरतीच्या मोहिमेवर चालते झाले. स्वराज्य संस्थापक केले. पण महाराजांच्या जाण्याने त्याच वेळी रायगडावर मात्र एक कुटील डाव आखण्यात आला. काही करून संभाजीराजांना गादीवर येऊ द्यायचं नाही. संभाजीराजे स्वबुद्धीने चालणार, संभाजीराजे निर्णय क्षमता असणार, संभाजीराजे शौर्यशाली पराक्रमी, संभाजीराजे धर्मपंडित, संभाजीराजे संस्कृतचे जाणकार. हे संभाजीराजे महाराजांच्या हयातीतच आपल्याला जुमानत नव्हते. आता महाराजांच्या पश्चात शंभूराजे आपल्याला काही महत्वच देणार नाही अशी भीती काही मंत्र्यांना वाटली आणि त्यांनी डाव आखला. संभाजी महाराजांना कैद करायचं आणि राजाराम महाराजांना गादीवर बसवायचं. राजाराम महाराज अल्पवयी आहेत म्हणजे कारभार आपल्याच हाती, तिजोरीच्या चाव्या आपल्याच हाती. त्यांनी कराडला असताना हंबीरराव मोहितेंना निरोप पाठवला, ससैन्य तयार राहा, संभाजी राजांना कैद करायला जायचंय. हंबीरराव म्हणले या, मी तयारच आहे. मंत्री उड्या मारतच गेले, कराडला पोहोचले, पण इथंच हंबीररावांनी डाव उलटवला. आल्या मंत्र्यांनाच कैद केलं, काढण्यात चढवल्या आणि सरळ पन्हाळ्यावर संभाजीच्या पायावर घातलं. आणि कडाडले खंबीर हंबीरराव, ही काय नादान हरामजाद माणसं, राजे जाऊन अजून अकरा दिवस नाही झाले आणि त्यांच्या पोटच्या गोळ्याला कैद करायला आली, ही घ्या ताब्यात, सगळे फितूर कैद झाले. संभाजी महाराजांना कैद करण्याचा डाव मोडीत काढला. त्यावेळी संभाजी महाराजांनी सरसेनापती हंबीररावांना विचारलं, मामासाहेब, आपले भाचे राजाराम महाराज गादीवर येत असताना आपण त्यांच्या पाठीशी उभा राहायचं सोडून आपण आमच्या पाठीशी का उभा राहिला? आणि त्यावेळी सरसेनापती हंबीरराव मोहिते म्हणाले, की या सगळ्या डावाची कल्पना महाराणी सोयराबाईंनी आम्हाला आधीच दिली होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं संभाजीराजांच्या केसालाही धक्का लागता कामा नये. खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, संभाजी महाराजांनी बाखरे नावाच्या ब्राह्मणाला दिलेल्या दानपत्रामध्ये सोयराबाईंचा उल्लेख स्फटिकाप्रमाणे निर्मळ मनाची माझी आई असा केलेला आहे. संभाजी महाराज जर सोयराबाईंना स्फटिकाप्रमाणे निर्मळ मनाची म्हणतायत तर आम्ही त्यांना कैकई का समजावं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाराजांनी उभारलेलं हे स्वराज्य पिढ्यान पिढ्यांचं नव्हतं. आपल्या पोराबाळांना राज्याधिकार देता यावेत यासाठी हे महाराजांनी राज्य उभा केलं नव्हतं, तर रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवावं यासाठी उभारलेलं हे राज्य होतं. इथं गादीसाठी वाद होतील कुठले, गादीसाठी वाद होतील तरी कुठले. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, राजाराम महाराज उभ्या हयातीत एकदाही सिंहासनावर बसलेले नाहीत. त्यांनी कायम सांगितलं, राज्य संभाजीराजे पुत्र शाहूंचा आहे, मी फक्त विश्वस्त. एक भरत आम्ही बघितला होता रामायणामध्ये आणि दुसरा भरत आम्हाला दिसला राजाराम महाराजांच्या रूपानं शिवायनामध्ये. स्वराज्यामध्ये कुठलाही गृहकलह नाही ना गादीचा वाद, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी महाराजांचं निधन झालं, पण संभाजी महाराज परत आले. रायगडावर अंत्यविधी काही करायचे राहिले होते, संभाजी महाराजांनी ते पुन्हा केले. स्वराज्याची खरी नीव बसवली आणि महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल नऊ महिन्यांनी संभाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. संभाजीराजे या स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले.